आज आपण एकदम कमालच्या किचन टिप्स पाहणार आहोत. या टिप्स बघितल्यानंतर तुम्ही म्हणसाल की ह्या आधी का सांगितल्या नाही. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स जर तुम्हाला माहीत असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये अवश्य सांगा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या जबरदस्त अशा टिप्स बघायला आपण सुरुवात करूया. आपल्या घरी किचन ओट्यावरती जो मार्बल असतो किंवा खिडकीचा दरवाजाचा जो मार्बल असतो तो बऱ्याचदा असा पांढरा होतो किंवा लिंबू वगैरे ठेवल्यामुळे असे पांढरे असे डाग पडतात. तर हे डाग कसे घालवायचे ते आपण पाहणार आहोत. अगदी 0 रुपयात आपण ही टिप्स ट्राय करू शकतो. सर्वप्रथम आपल्याला तेल घ्यायचं आहे, खोबरेल तेल घ्यायचं आहे आणि ते अशा पद्धतीने स्प्रेड करून घ्यायचं आहे. बोटाच्या सहाय्याने सर्वकडे पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही टिश्यू पेपरचा किंवा एखाद्या कॉटनच्या कपड्याचा सुद्धा वापर करू शकता. हे खोबरेल तेल लावून आपल्याला असंच सोडून द्यायचं आहे आणि त्यानंतर 10 ते 15 मिनिटांनंतर अगदी हा मार्बल नव्यासारखा चमकू लागेल. तुम्ही ही प्रोसेस आठवड्यातून एकदा करू शकता, म्हणजे मार्बल खराब होणार नाही आणि त्याची चकाकी कायम राहील. डाळ खाल्ल्यानंतर बऱ्याच जणांना ॲसिडिटी होते, तर ॲसिडिटी होऊ नये म्हणून काय करावे ते आपण पाहूयात. तर त्यासाठी डाळीला जेव्हा उकळी येते त्यावरती असा पांढरा फेस येतो, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. पळीच्या साहाय्याने, चमच्याच्या साहाय्याने आपण जो फेस आहे तो काढून घेणार आहोत आणि साईडला आपण इथे काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता हा फेस काढल्यामुळे ॲसिडिटी होत नाही. जर बऱ्याच जणांना ॲसिडिटीची तक्रार असते, तुमच्या घरीसुद्धा असेल तर तुम्ही ही प्रोसेस नक्की ट्राय करून बघू शकता. आणि डाळ लवकर शिजवण्यासाठी यामध्ये महत्त्वाचे 2 इन्ग्रेडियंट्स घालायचे. सर्वप्रथम ते म्हणजे तेल घालायचं आणि दुसरी म्हणजे थोडीशी पाव चमचा हळद घालायची. हे दोन्ही जिन्नस टाकल्यामुळे डाळ अगदी पटापट शिजते. घाई गडबडीच्या वेळी ही टिप्स नक्कीच तुम्हाला उपयुक्त ठरेल. तिसरी आणि खूप महत्त्वाची टिप्स म्हणजे बऱ्याचदा नेल पॉलिश लावताना खाली सांडतं किंवा लहान मुले खेळत असताना सुद्धा त्यांच्या हातून लागतं, तर ते खाली लागल्यानंतर घालवण्यासाठी त्यावरती थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता लादीवरचं जे नेल पॉलिश होतं ते खूप इझिली रिमूव्ह झालेलं आहे. तर असे हादसे घडल्यावर तुम्ही ही टिप्स नक्कीच ट्राय करून बघू शकता, खूप छान वर्क करते. बऱ्याचदा कॉलगेट संपतं आणि आपल्याकडे दुसरं कॉलगेटसुद्धा नसतं, तर अशा वेळी जी आपण हेअरपिन केसांना लावतो ती घ्यायची आणि अशा पद्धतीने प्रेस करत करत आपल्याला आणायची आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता, थोडंसं आपण प्रेस केलं की थोडं जो कॉलगेट त्यामध्ये शिल्लक असेल तो बाहेर येईल आणि आपण कॉलगेट यूज करू शकतो. स्विचिंग बोर्ड बऱ्याच वेळेस खूप खराब होतो, अगदी किचनमधला तर खूपच खराब होतो, तेलकट वगैरे असतं त्यामुळे. तर हा साफ करण्यासाठी आपला कॉलगेट घ्यायचा आहे आणि तो एका टिश्यू पेपरला लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा टिश्यू पेपर या बोर्डवरती अशा पद्धतीने घासून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता, तुम्हाला फरक जाणवतच असेल, अगदी नव्यासारखा हा स्विचिंग बोर्ड वाटत आहे. तर यासाठी तुम्ही ही प्रोसेस करताना मेन स्विचिंग बोर्ड्स आहे, जो लाईटचा मेन बोर्ड आहे तो तुम्ही बंद करू शकता किंवा ही प्रोसेस करताना तुम्ही अगदी काळजीपूर्वक ही प्रोसेस करा. इथे तुम्ही फरक बघू शकता, अगदी नव्यासारखा चकचकीत असा हा स्विचिंग बोर्ड दिसत आहे. आपल्याकडे बऱ्याच वेळा असे डब्बे असतात, तर यावरचे स्टिकर काढण्यासाठी चाकूच्या सहाय्याने आपल्याला मधोमध सुरी अशा पद्धतीने खुपसवायची आहे आणि त्यानंतर आपण खूप इझिली हा जो वरचा कवर आहे तो रिमूव्ह करू शकतो. तुम्हाला जर ह्या टिप्स हेल्पफुल वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने आपण कट करून घेतला की आपण असे खूप सारे स्टिकर्स खूप इझिली काढू शकतो, जेणेकरून आपली बरणीसुद्धा खराब होणार नाही. टिप्स हेल्पफुल वाटल्या असतील तर लाईक करा, शेअर करा. Mumma Babu's Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.